मुंबई गोवा महामार्गावरील कशेडीच्या दोन्ही बोगद्यातून शिमगोत्सवापासून प्रवास सुरू झालाय. मात्र अद्यापही वीज पुरवठा कार्यान्वित न झाल्याने दोन्ही बोगद्यात अंधाराचं साम्राज्य आहे. वीज पुरवठ्यात येणाऱ्या व्यत्ययामुळे दोन्ही बोगद्यातून वाहन चालकांना अंधारातूनच वाहनं हाकावी लागत असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. यापूर्वीही अनेक कारणांनी चर्चेत राहिलेल्या कशेडीच्या दोन्ही बोगद्यात आता वीज पुरवठ्याच्या समस्येनं डोकं वर काढलंय. कायमस्वरूपी वीज पुरवठ्यासाठी महावितरणकडे 11 केव्ही क्षमतेच्या विजेची मागणी राष्ट्रीय महामार्ग खात्यानं केल्यानंतर त्यापोटी 80 लाख रुपयांची अनामत रक्कम भरणा करण्याबाबत सूचित करण्यात आलं होतं. ही प्रक्रिया लांबणीवर पडल्याने दोन्ही बोगद्यात जनरेटरची सुविधा उपलब्ध करून देत शिमगोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही बोगदे पूर्ण क्षमतेने वाहतुकीसाठी खुले करण्यात आले होते. दोन्ही बोगद्यातून दोन्ही बाजूकडील प्रवास वेगवान झालेला असतानाच बोगद्यातील प्रवासात वीज पुरवठ्याचं विघ्न निर्माण झालंय. जनरेटरच्या माध्यमातून पुरेसा वीज पुरवठा वितरित होत नसल्याने वीज पुरवठ्यात व्यत्यय येत आहे. यामुळे वाहन चालकांना अंधारातूनच मार्गस्थ व्हावं लागतंय. यामुळे वाहन चालकांना दोन्ही बोगद्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. विजेअभावी वायू विजनाचीही समस्या उद्भवली आहे. यामुळे वाहन चालकांच्या मार्गात वीज पुरवठ्याच्या समस्येची नवी भर पडल्यानं बोगद्यातील वाहतूक पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनला आहे. कशेडीच्या दोन्ही बोगद्यात विजेचा अतिरिक्त दाब वाढल्यामुळे वीज पुरवठ्यात व्यत्यय निर्माण झालाय. येत्या आठवडाभरात ही समस्या पूर्णपणे निकाली निघेल. महावितरणने पुरेसा वीज पुरवठा वितरित करण्याची तयारी दर्शवली असून याबाबत आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तताही लवकरच केली जाईल, अशी माहिती राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अभियंता पंकज गोसावी यांनी दिली. कशेडी बोगद्यातून प्रवास सुखकर झाला असला तरी अंधाराचं साम्राज्य असल्याने अपघाताची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. वीज पुरवठ्याअभावी वाहन चालकांची फसगत होते. बोगद्यात मोठी दुर्घटना घडल्यानंतर प्रशासन जागं होणार का, असं मत खेड मदत ग्रुपचे सामाजिक कार्यकर्ते प्रसाद गांधी यांनी व्यक्त केलं आहे. प्रहार डिजिटलसाठी देवेंद्र जाधव, खेड.